इतर जिल्ह्यांपेक्षा रायगड जिल्ह्यामध्ये फळ पीक विमा मोठ्या प्रमाणात भरण्यात आला होता, तरी देखील पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नसल्याने या संदर्भात शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले होते. याच बाबीचे महत्त्व लक्षात घेऊन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पुढाकाराने कृषी मंत्री यांच्या दालनात रायगड जिल्ह्यातील बाकी असलेल्या पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक काल आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस पीक विमा कंपनीचे अधिकारी सुद्धा उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विम्याचे पैसे अद्यापही मिळालेले नाहीत, परंतु आता हे पैसे व्याजासहित मिळणार आहेत. 3 जानेवारी 2024च्या आत शेतकऱ्यांना पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विम्याचे पैसे व्याजासहित मिळणार असल्याची माहिती कृषी मंत्री यांनी या बैठकीमध्ये दिलेली आहे. रायगड जिल्ह्यामधील तळा महसूल मंडळातील जवळपास 7500 शेतकरी बांधवांनी आपापल्या फळबागांचा पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा काढलेला होता. यामधील केवळ 3500 शेतकऱ्यांनाच पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाईपोटी रक्कम अदा करण्यात आली होती. उर्वरित शेतकऱ्यांना मात्र ही पीक विमा रक्कम तांत्रिक मुद्द्यावरून नाकारली होती, दिली नव्हती. याचाच परिणाम म्हणून शेतकरी बांधवांकडून आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे आता हा फळ पीक विमा प्रश्न मार्गी लागलेला आहे. बाकी असलेल्या 2940 शेतकऱ्यांना जवळपास 9 कोटी रुपये अदा केलेले नव्हते, ते आता त्यांना लवकरच मिळणार आहेत. रायगड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना बाकी असलेला फळ पीक विमा लवकरच मिळणार असल्याने नक्कीच ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या संदर्भातील माहिती कृषी मंत्री यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर देखील दिलेली आहे.